कुळगाव बदलापूर शहर हरित, स्वच्छ आणि पर्यावरणपूरक व्हावे या उद्देशाने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून कुळगाव बदलापूर नगर परिषदेला झाड लागवडीसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी प्राप्त झाला. या निधीतून बदलापूर शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. मात्र झाडे लावली म्हणजे काम संपले अशा पद्धतीने प्रशासनाने हात झटकले आहेत का, असा गंभीर प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. बदलापूरमध्ये नेमकी कोणत्या प्रकारची झाडे लावण्यात आली, ती झाडे पर्यावरणपूरक आहेत की केवळ कागदावर दाखवण्यासाठी लावली आहेत, हा आज गहन विषय ठरला आहे. स्थानिक हवामान, जमिनीचा प्रकार आणि पाण्याची उपलब्धता याचा अभ्यास न करता झाडे लावण्यात आली असतील तर ती दीर्घकाळ टिकणार नाहीत, अशी भीती पर्यावरणप्रेमींनी व्यक्त केली आहे. वृक्षारोपण करताना झाडांची निगा, पाणी पुरवठा, संरक्षक कुंपण आणि देखभाल याला तितकेच महत्त्व असते. मात्र प्रत्यक्षात या बाबींकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत आहे. विशेषतः पनवेल रोड परिसरात लावलेली अनेक झाडे सध्या निस्तेज पडलेली दिसत आहेत. झाडांना नियमित पाणी दिले जात नसल्याने काही झाडे सुकू लागली आहेत, तर काही झाडांची पाने गळून पडली आहेत. उन्हाळ्याच्या तीव्रतेत पाणी न मिळाल्याने झाडे जगणे कठीण झाले आहे. झाडांच्या मुळाशी माती कोरडी असून कुठेही पाणी टाकल्याची चिन्हे दिसत नाहीत. यामुळे कोट्यावधी रुपये खर्च करून केलेली झाड लागवड काही महिन्यांतच वाया जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की जर झाडांची निगा राखली जाणार नसेल तर इतका मोठा निधी खर्च करण्याचा उपयोग काय? झाडे लावून त्यांचे फोटो काढणे आणि अहवाल पाठवणे एवढ्यावरच प्रशासनाची भूमिका मर्यादित राहिली आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. वृक्षसंवर्धन ही दीर्घकालीन प्रक्रिया असून त्यासाठी जबाबदार यंत्रणा, नियमित देखरेख आणि पाणी पुरवठ्याची ठोस व्यवस्था आवश्यक असते. मात्र नगरपरिषदेच्या कार्यपद्धतीत या गोष्टींचा अभाव स्पष्टपणे जाणवतो. स्वच्छ बदलापूर, सुंदर बदलापूर आणि हरित बदलापूरचे स्वप्न नागरिकांनी उराशी बाळगले आहे. मात्र झाडांची अशी अवस्था पाहता हे स्वप्न वायाला जाणार का, अशी चिंता आता व्यक्त केली जात आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडांचे जतन करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा नागरिकांच्या कराच्या पैशातून आलेले कोट्यावधी रुपये मातीमोल ठरणार आहेत. या प्रकरणी नगरपरिषदेने तातडीने झाडांची पाहणी करून त्यांना नियमित पाणी पुरवठा, देखभाल आणि आवश्यक संरक्षण द्यावे, अशी मागणी जोर धरत आहे. केवळ निधी मिळवणे आणि झाडे लावणे नव्हे, तर ती झाडे जिवंत ठेवणे ही खरी जबाबदारी आहे, हे प्रशासनाने ओळखण्याची गरज असल्याचे नागरिक ठामपणे सांगत आहेत.